तर असा जर काही निर्णय ठरला असेल तर याची अधिकृत घोषणा आदरणीय शशिकांत शिंदे साहेब किंवा स्वाभाविकपणे आमचे अध्यक्ष म्हणून आदरणीय पवार साहेबच जास्त व्यापकपणे त्याच्यावरती घोषणा किंवा अधिकृतपणे सांगू शकतील की 2017 साली आपण ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढलो तेव्हा 2 नंबरचा पक्ष म्हणून आपल्याला पुणेकरांनी पसंती दिली. आपल्या जवळपास 42 नगरसेवक निवडून आले. की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्याकडची भूमिका अजून अधिकृत नाही की ते मनसेबरोबर जाणार आहेत का नाही. त्याचबरोबर काँग्रेसची भूमिका अजून क्लिअर नाही.
तुमच्यातलंच काही गटाचं म्हणणं होतं की राष्ट्रवादीसोबत अजितदादांची गेलं पाहिजे, पाठीमागच्या महापालिकेतल्या संख्याबळाचा विचार करता. सध्या पक्षाची नक्की स्थिती काय आहे? खरंच जाणार आहे की पक्षामध्येच मतमतांतरे आहेत? साहेबांनी सांगितलंय की मग बाहेर वेगळं सांगितलं जातं, नक्की होतंय का?
मुळात 2-3 गोष्टी याच्यामध्ये पहिल्यांदाच क्लिअर करतो. पक्षामध्ये कोणतेही गटतट नाहीत. प्रशांतदादा शनिवारी सकाळी आदरणीय पवार साहेबांना भेटले, त्यांनी त्यांच्या पद्धतीने जे काय वस्तुस्थिती मांडायची ती मांडली. त्यांनी असंही म्हटलं की मला साहेबांनी अचानक बोलून घेतलं आणि मी भेटायला गेलो, माझा अहवाल दिला आणि त्यांनी साहेबांची त्यांची जी काही चर्चा झाली किंवा त्याच्याबाबतचा निर्णय त्यांनी जाहीर करून टाकला. तर मला ते कळलं नाही खरं निर्णय कशा अर्थाने त्यांनी जाहीर केला, पण अर्थात ते करताना त्यांनी असंही म्हटलं की माझ्यासमोरच आदरणीय पवार साहेबांनी प्रांताध्यक्षांना फोन केला आणि याबाबतची अधिकृत घोषणा तुम्ही करा असं देखील म्हटलं. पण मला वाटतं की अजून अद्यापपर्यंत गेले 2 दिवस अशी कोणती अधिकृत घोषणा झालेली नाही. अनेक वेळा आम्ही वरिष्ठांशी भेटत असतो, काही गोष्टी 1-to-1 मध्ये जेव्हा चर्चा होतात त्या सगळ्याच माध्यमांशी बोलल्या जात नाही, कारण त्या वरिष्ठांशी झालेल्या चर्चेनंतर सर्वांना एकत्रित घेऊन त्याच्यावर शिक्कामोर्तब करूनच पुढे जाणे ही आतापर्यंत प्रत्येक राजकीय पक्षाची परंपरा राहिलेली. आणि मला वाटतं कदाचित ते त्या दिवशी सांगायला विसरले असतील की शनिवारी संध्याकाळीच आमची पक्षाच्या कोर कमिटीची बैठक आहे. त्यामुळे मला वाटतं की ते त्यांच्या लक्षात नाही आल्यामुळे त्यांचं सांगितलं. पण शनिवारी संध्याकाळी बैठक झाली, बैठकीमध्ये एकमुखाने सगळ्यांनी ठराव मान्य केला. याबाबत महाविकास आघाडीसोबतच आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार यांच्यावर जाण्याबाबतच्या त्या दोन्ही पर्यायांचा विचार करून याबाबतचा पुणे शहराच्या बाबतीत जो काही निर्णय घ्यायचा असेल त्याचे सर्वस्वी अधिकार आदरणीय पवार साहेब, आदरणीय सुप्रियाताई आणि आदरणीय शशिकांत शिंदे साहेब यांना द्यायचे एकमुखाने सर्वांनी मान्य केलं. आणि मला वाटतं की त्याच ठरावाच्या अनुषंगाने आम्ही सर्वजण याबाबतचे आदरणीय पवार साहेब जो काही अंतिम आदेश देतील त्याबाबत आम्ही सर्वांनीच हे मान्य केलं की साहेबांचा आदेश आपल्या सर्वांसाठी अंतिम असेल.
प्रशांत जगतापांनी सांगितलं की पुण्यात
तुमचं म्हणणं का?
सांगितलं की आता याच्याबाबतची अधिकृतता त्यांनी जरी मांडली असेल तर त्याच्याबाबत मला वाटतं की असा जर काही निर्णय ठरला असेल तर याची अधिकृत घोषणा आदरणीय शशिकांत शिंदे साहेब किंवा स्वाभाविकपणे आमचे अध्यक्ष म्हणून आदरणीय पवार साहेबच जास्त व्यापकपणे त्याच्यावरती घोषणा किंवा अधिकृतपणे सांगू शकतील.
हा
शहराध्यक्ष.
अध्यक्षांनी त्यांची भूमिका आपल्यासमोर मांडली असेल, मला वाटतं की तो निर्णय नसेल ते आदरणीय साहेबांपुढे कदाचित ते सांगायचं राहिलं की आजच आपली शनिवारी कोर कमिटीची बैठक आहे आणि त्या बैठकीत पण एक वेगळा निर्णय सगळ्यांसमोर आणि दोन्ही पर्यायांवर विचार झाला आमच्याकडून की 3 तऱ्हेचे गोष्टींवर प्रामुख्याने बोललो की 2017 साली आपण ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढलो तेव्हा 2 नंबरचा पक्ष म्हणून आपल्याला पुणेकरांनी पसंती दिली.
बैठकीत तुम्ही असं सुरावर.
आपल्या जवळपास 42 नगरसेवक निवडून आले. पुढचे 5 वर्ष विरोधी पक्षनेता हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचाच होता. त्याचबरोबरीने काँग्रेसचे जवळपास 10 आणि शिवसेना एकत्रित त्यांचे पण 10 अशा नंबर्स 2017 साली होते. त्याच्यानंतर 19च्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर महाविकास आघाडीची एकंदर आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली त्याची एकत्रित हे गेली गेली आणि या सगळ्या महानगरपालिकेच्या 2017च्या नंबर्सचा विचार करून 2025-26 मध्ये जी काय महापालिकेची निवडणूक होती, या सगळ्या नंबरचा विचार करून आणि या फॅक्टरचा विचार करून, त्याचबरोबर अद्यापर्यंत 2007 असेल, 2012 आणि 17 या तिन्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याची जे आकडेवारी आली ती सगळ्यात जास्त नंबरचे वडगाव शेरी, हडपसर आणि खडकवासला या तीन विधानसभा मतदारसंघातून मोठ्या संख्येने आलेले आहेत. त्यामुळं तिथे झालेली हद्दवाढ जी नव्याने 11 गावांचा काही भाग समाविष्ट आला, नव्याने 33 गावं आता सुद्धा महापालिकेत आली, या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्याचबरोबर या शहरात येणाऱ्या 8 विधानसभा मतदारसंघांपैकी 2 विधानसभा मतदारसंघ, एक खडकवासला हा बारामती लोकसभेचा भाग आहे ज्याच्यामध्ये खासदार सुप्रियाताई सुळे या नेतृत्व खासदार म्हणून नेतृत्व करतात, त्याचबरोबर हडपसरचा जो मतदारसंघ आहे तिथे डॉक्टर अमोल कोल्हे हे शिरूर लोकसभेचे खासदार म्हणून, त्यामुळे यांच्या दोघांच्याही मतांचा विचार करूनच याबाबतचा अंतिम निर्णय होईल असं माझं स्वतःचं मत आहे.
मग आता लढणार एकत्रित का नाही, काय ठरलं फायनली कोर कमिटीच्या बैठकीत काय ठरलं?
फायनली कोर कमिटीच्या बैठकीत हेच ठरलं की याच्याबाबतचे दोन्ही पर्यायांच्या बाबतचा निर्णय घ्यायचा अधिकार आदरणीय पवार साहेबांना द्यायचा एकत्रित ठराव झाला आणि बैठकीमध्ये या सर्व गोष्टींची ओपनली चर्चा दोन्ही पर्यायांवर विचार झाला.
प्रशांत जगताप असं म्हणतात की साहेबांनी सांगितलं की अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जाऊ नका असं ठाम सांगितलं. मात्र तुम्ही असं म्हणता की दोन पर्यायांवरती विचार झाला किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जाण्याचा तुमचा पर्याय खुला असं म्हणायचं मग?
निश्चितपणे राजकीय भूमिका आहेत ह्या आमच्या. आम्ही एक विचारधारा मानतो, पुरोगामीची विचारधारा मानतो, त्यावेळी शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा. या शहरामध्ये आमची लढाई ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहे, त्यामुळे त्यांच्या विरोधात लढताना जे जे पक्ष आमच्यावर एकत्रित येतील त्या सर्वांबरोबर आमची
नाही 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 दादा असं प्रशांत जगताप असं म्हणतात की अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत युती नाही. तुम्ही म्हणतात की दोन पर्यायावर चर्चा झाली, म्हणजे याचा अर्थ अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत युती होऊ शकते.
राज्यामध्ये 250 नगरपालिका नगरपंचायतींच्या निवडणुका होत आहेत, त्याच्यातली जर आकडेवारी पाहिली तर अनेक ठिकाणचे अलायन्सेस हे कुठल्याही एका फ्रेममध्ये नाही, ते तिथल्या तिथल्या प्राप्त परिस्थितीनुसार घेतलेले निर्णय आहेत आणि हे सगळे पॉलिटिकल अलायन्सेस आहेत. त्याच्यामुळे पॉलिटिकल अलायन्सेस होत असताना विचारधारा कधी संपत नसते. 2007चा पुणे पॅटर्न करताना सुद्धा आमची पुरोगामी विचारधारा ही निश्चितपणे राहिली. पुन्हा लोकसभा विधानसभेला आम्ही पॅटर्नमधून बाहेर पडलो, काँग्रेस सोबत गेलो आणि याही पलीकडे ह्या निवडणुकीला सामोरं जाऊन दोन गोष्टींचा पर्याय अजून दोन आमच्या सहकारी पक्षांकडून यायचा बाकी की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्याकडची भूमिका अजून अधिकृत नाही की ते मनसेबरोबर जाणार आहेत का नाही. त्याचबरोबर काँग्रेसची भूमिका अजून क्लिअर नाही की त्यांनी कधी काळी माझ्या तरी कुठेतरी ऐकण्यात आले की मनसे त्यांच्याबरोबर असेल तर आमची भूमिका वेगळी असेल. मला वाटतं दोन्ही पण या सहकारी पक्षांचा निर्णय सुद्धा अजून अंतिम नाही, त्यामुळे महाविकास आघाडी म्हणून एक वेगळा निर्णय होऊ शकतो आणि ह्या पर्यायांमध्ये जर काय अजून हे असेल तर निश्चितपणे दादांचा पक्ष हा पुरोगामी विचारधारा म्हणून आम्ही एकत्रितपणे विचार करू.
पण अजितदादा सोबत लढलं तर तुम्हाला फायदा होईल असं वाटतंय?
निश्चितपणे.
प्रशांत दादा तसं म्हणत नाहीये. त्यांनी काल पवार साहेबांना जो अहवाल दिला त्याच्यामध्ये नुकसान होईल असं सांगितलेलं आहे.
काय त्यांनी त्यांचा अहवाल त्यांच्यापुरता मर्यादित ठेवलाय. त्या अहवालावर अजूनही अद्याप चर्चा नाही. त्यांनी त्यांचं स्वतःचं जर तर मांडलेलं मत आहे की अलायन्स झाला तर अशी आकडेवारी असेल, अशी नसेल. पण मला वाटतं की अलायन्सेसमध्ये जागा वाटप हे अलायन्स झाल्यानंतर होतं आणि त्याच्याबाबतची भूमिका त्या त्यावेळेस पक्ष, कोर कमिटी, ज्येष्ठ सगळे बसून ठरवतील. मला वाटतं की अलायन्स झाला तर दोघांना त्याच्यामध्ये फायदा होणार आहे, दोघांचा फायदा.
जो अहवाल दिला.